मी बाप्पांकडे हट्टही करू शकते आणि मी केलाही आहे आणि मला मिळालंही आहे ज्या ज्या गोष्टींसाठी मी हट्ट केला. या गणेश चतुर्थीच्या आणि या गणपतीच्या दिवसांसाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. इट्स मज्जामुळे मला आज असा योग मिळाला आणि छान ताडदेवच्या राजाचं दर्शन घेता आलं. सो मी म्हणेन जेवढी मी लकी आहे, बाप्पा गणपती बाप्पा करो की सगळेच त्यांच्या त्यांच्या परीने त्यांना जे हवं ते मिळो आणि खूप खुश राहा.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. गणेशोत्सव आहे आणि या निमित्ताने मी ताडदेवच्या राजाला आली आहे. सो माझ्यासोबत कोण आहे तर तेजस्विनी आहे. तेजस्विनी, कशी आहेस?
मी खूप छान आहे. Thank you so much.
Yes, खरं तर सुरुवातच अशी करूया की गणपती बाप्पा Mangalmurti.
Morya Morya.
तर मुंबई म्हटलं ना की आम्हाला खूप क्रेज असतं ते मंडळांचं, आणि आज तू ताडदेवच्या राजाला आली आहे. मला सांग, आत्ता इथे आली आहेस, पाया पडली आहेस, सध्या मनात काय सुरू आहे?
खूप भरून आलंय, कारण मी पहिल्यांदा ताडदेवच्या राजाला आली आहे. मी खूप ऐकून होते, आपण सोशल मीडियावर बघतो, टीव्हीवर बघतो आणि अशी भव्य अशी नजरेत मावणार नाही एवढी सुंदर रेखीव मूर्ती आहे बाप्पाची. आणि मला खूप इच्छा असायची, पण असं कधी कळालंच नाही की यावं किंवा जमून आलं नाही, जुळून आलं नाही. आज कदाचित बाप्पाची इच्छा असेल आणि इकडच्या विश्वस्त आणि इकडच्या टीमची इच्छा असेल की मला माझं येणं झालं. सो खूप भरून आलं एका अर्थी आणि खूप असा वेगळा आनंद आणि उत्साह म्हणतो ना, आणि की सगळं छान होणार तसंच वाटतंय.
नक्कीच सगळं छान होणार आहे, पण आता बाप्पाचं दर्शन घेतल्यावर बाप्पाकडे मागितलं तर काही ना काहीतरी असतील, तर यंदा काय मागतेस बाप्पाकडे?
आत्ता सध्या ना त्यांनी मला इतकं भरभरून दिलंय खरंच की ह्या क्षणाला जर तुम्ही मला विचारलं तर मागण्यासारखं काहीच नाहीये. खूप भरभरून दिलंय, तर कदाचित जे दिलंय ते जपून ठेवू शकीन, ते त्याचं काहीतरी आणखीन चांगलं करून पुन्हा समाजाला देऊ शकीन किंवा लोकांपर्यंत पोहोचू शकीन, एवढीच इच्छा आहे बाप्पाकडे. आणि नवीन एक व्हेंचर सुरू केलं आहे, पण त्यात त्यांची इतकी साथ आहे की ते खूप छान चालू आहे, ते असंच चालू राहू देत हीच इच्छा बस.
म्हणजे व्हेंचर सुरू केलं यावरूनच सांगते की तिने नवीन प्रोडक्शन हाऊस सुरू केलं आहे. सो कॉंग्रॅच्युलेशन आणि ऑल the very best. बाप्पाचं नातं प्रत्येकाशी वेगळं असतं. मला सांग, तेजस्विनी आणि बाप्पाचा बॉन्ड कसा आहे?
एक लहान बाळाचा आणि असा घरातल्या मोठ्यांचा कसा असतो तसाच आहे, कारण मी बाप्पांकडे हट्टही करू शकते आणि मी केलाही आहे आणि मला मिळालंही आहे ज्या ज्या गोष्टींसाठी मी हट्ट केला आहे. मी अष्टविनायक अष्टविनायकाला माझी म्हणजे एकदा जाऊन आले आणि त्यानंतर खूप इच्छा असूनही जाणं होत नाही आणि मी बाप्पाकडे एकच मागते की मला प्लीज सगळं जुळवून आण आणि मला अष्टविनायक करायचे पुन्हा. सो ते ते आपण म्हणतो ना dialogue, conversation sort of relationship आहे बाप्पांबरोबर आणि ते खरंच खूप काळजी घेतात. तो एक लहान बाळाचं आणि एक वडीलधाऱ्याचा असतं तसं आहे तिचं.
पुण्यात लहानाची मोठी झाली आणि पुण्यातल्या मंडळी देखील नावाजलेली आहे. मला सांग, तिकडे गणेशोत्सव कशा पद्धतीने सध्या साजरा करतेस?
पुणा आणि मुंबईमध्ये ना खरंच खूप वेगळे वाईब्स आहेत. पुण्यात अर्थातच लहानपणी आम्ही म्हणजे तुळशीबाग गणपती असो किंवा दगडूशेठ हलवाई गणपती असो, भाऊ रंगारी किंवा कसबा पेठ, सगळे हे ना असे पाठ झालेले आपले गणपती की नेहमीच जातो. तर पुण्यातल्या गणपती माहिती आहे, ते ते भाग आहेत माझ्या आयुष्यातले. आणि नंतर आम्ही सोसायटींमध्ये आमच्या आमच्या शाळेत किंवा हे गणपती फेस्टिवल्स करायचो, ती एक वेगळीच मज्जा आहे. पण आता मुंबईत आल्यावर एक वेगळीच रौनक आहे. गणपती बाप्पा आपण म्हणतो ना, मी पुन्हा पुन्हा म्हणेल असं भव्य भव्य सुंदर रेखीव मूर्त्यांबद्दल म्हणजे जे आकर्षण असतं ना लहानपणी, ते मुंबईत आल्यावर बघून खूप अगदी डोळे भरून येतात.
बाप्पा सगळ्यांच्याच इच्छा पूर्ण करत असतात. मला हे ऐकायचं आहे की तेजस्विनीने कोणती इच्छा मागितली होती आणि ती बाप्पाने पूर्ण केली आहे?
कदाचित आयुष्यात माझं हे स्वतःसाठी पण म्हणणं आहे आणि मी दुसऱ्यांनाही ते सांगते की आपण भलेही छोटे छोटे टप्पे पण वर एक पायरी वरच जात असायला हवं माणूस म्हणून आणि समाजात वावरतो त्या तसं व्यक्ती म्हणून आणि आपल्या वैयक्तिक इम्प्रूव्हमेंटसाठी. तर ती ना टप्प्याटप्प्याला जी जी मागणी मी केली आहे स्वतःसाठी, माणूस स्वतःसाठी जास्त मागतो आणि काहीतरी मी करू शकेन त्यासाठी बाप्पाने खूप साथ दिली. म्हणजे for someone to come to Mumbai आणि सुरुवात करावी ह्या करिअरमध्ये आर्मी बॅकग्राऊंडमधून काहीच माहिती नसताना, मग त्यात आईची साथ ती मिळून इथे येऊन आज ताडदेवच्या राजाला जिथे माझी यायची इच्छा होती आणि आज येऊन मी इथे एक छान प्रकारे असा interview देते, अजून काय हवंय, बाप्पाने सगळंच दिलं.
येस, म्हणजे यासोबत तिने घरही केलं, प्रोडक्शन हाऊसही केलं. या सगळ्या चांगल्या गोष्टी घडत असतात. पण ना जेव्हा असे मंडळं असतात ते ना आपल्याला कला सादर करण्याची एक संधीही देतात. सो मला सांग की लहानपणी कधी कॉलेजमध्ये असताना असं वगैरे कधी कोणत्या मंडळात गणेशोत्सवानिमित्त असं बोलतो ना की आपण एखादं नृत्य सादर करतो, गाणं गात असतो, असं कधी केलंयस?
हो, अर्थात पुणे गणेश फेस्टिवल जे आहे म्हणजे गेले अनेक वर्ष चालू आहे. कलमाडीजींनी ते सुरू केलं होतं, म्हणजे मला लहानपणापासून आठवतंय ते. सो मला असं वाटतं मी 10-12 वर्ष तिथे परफॉर्म करते. आता गेले 2 वर्ष मी थांबवलंय तो परफॉर्मन्स, कारण जुळून येत नव्हत्या गोष्टी. पण 10 वर्ष तर किमान मी तिथे परफॉर्मन्स केला आणि तो इतका प्रेस्टिजियस परफॉर्मन्स असतो, कारण हेमा मालिनी जी आधी परफॉर्म करताय सगळ्यांना माहिती आहे पहिला दिवस, आणि त्यांच्यानंतरचे जे परफॉर्मन्स असतात आपले लोककला असेल किंवा लावणी असेल किंवा छान असे परफॉर्मन्सेस असतील, त्याचा भाग होण्याचा मला खूप म्हणजे काय म्हणतात ना एक्सपिरियन्स मिळालेला आहे. सो ते खूप आठवतं. आणि लहानपणी तर मी म्हटलं तसं सोसायटीत गणपती 10 दिवस म्हणजे घराबाहेर नाटकं बसवायची, गाणी बसवायची, डान्स बसवायचा, पुढाकार घेऊन सगळं केलेलं मी.
यंदाच्या गणेशोत्सवात डाएटला किती बाय बाय केलंयस?
अरे खूप मोदकवर मोदक खाते मी, पण अर्थात माझ्या आवडीचा प्रकार आहे तो उकडीचे मोदक. आमच्याकडे आता आपल्याकडे तळणीचे मोदकही असतात, तेही आवडतात मला, पण मुंबईत उकडीचे मोदक म्हणजे असे असे खाते मी दिवसाला 3-4 3-4. सो डाएट म्हणून आता काय मी बघत नाहीये ह्या गोष्टीकडे, 10 दिवस विसरून जायचं डाएट.
बाप्पाचा आशीर्वाद असंही म्हणेल की प्रेक्षकांच्या रूपातही तुला मिळतोय, म्हणजे फॅन्स भेटतात आणि प्रत्येक वेळेस वेगवेगळा अनुभव देतात. मला हेच ऐकायचं की बाप्पाचा हा आशीर्वाद किती आहे?
खूप छान आहे. म्हणजे ना मी कुठलाही रोल करू देत, मला फॅन्सकडनं ना तो एक न्यूट्रल प्रेम मिळतं छान. म्हणजे निगेटिव्ह असलं तरी भीती असते ना, पण तिथेही प्रेम मिळतं, रियालिटी शोमध्येही प्रेम मिळतं, मूवीमध्येही प्रेम मिळतं. आणि आता जे तेजक्राफ्ट प्रोडक्शन्स आपण सुरू केलेलं आहे त्याच्यातही प्रेम मिळते. कारण माझं टेम्पल ट्रेल्समध्ये मी मंदिरं एक्सप्लोअर करते, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा किंवा जे माहिती आहे ते दाखवण्याचा माझ्या माझ्या अनुषंगाने, तेही खूप प्रेम मिळतं. म्हणजे मी आता रिसेंटली जालना संभाजीनगरला गेले आणि जेव्हा त्यांना कळलं तिकडचे जे छान असे व्यक्तिमत्व, ते सगळे स्वतःहून मग मला मंदिरांची लिस्ट पाठवतात, नेक्स्ट टाइम आपण हे करूयात ना, आम्ही तुमच्याबरोबर येतो, आम्ही तुम्हाला सांगतो. सो इतकं ते कंबाईंड झालेलं आहे प्रेम लोकांचं की मला खरंच भरून येतं आणि हे त्यांचाच आशीर्वाद आहे एवढं नक्की.
तेजस्विनी आता कोणत्या प्रोजेक्ट्समधनं नवीन काय काय घेऊन येते?
सध्या तर सिनेमे काहीच नाही आहे. सिरियल थोडे दिवस मी न करण्याचा निर्णय घेतलाय <laughs> जो शोधात आहे डेफिनेटली.
चांगल्या भूमिकेच्या शोधात आहे.
आणि स्वतःचं जे निर्माण करते जग त्यात वेळ जातोय, त्याला पूर्णपणे वेळ देण्याचा प्रयत्न करते. तर
या सगळ्यात तुझा बाप्पा नक्कीच साथ देणार आहे आणि तथाच तू असंच म्हणणार आहे. सो गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
सगळ्या प्रेक्षकांना मी विचारेल, जाता जाता काय सांगायला आवडेल तुला की आज इथे आलीस आणि बाप्पाचं दर्शन घेतलं, एवढे प्रेक्षक समोर आहेत तुझ्या, त्यांना काय सांगायला?
एवढंच सांगेन की बाप्पा तुम्हाला हवं ते देतात. खरंच तुम्ही म्हणाल तथास्तु, तुम्ही जे मागाल ते मिळतं. फक्त ती इंटेन्शन्स म्हणतो ना ते मॅटर करतात. आणि या गणेश चतुर्थीच्या आणि या गणपतीच्या दिवसांसाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. इट्स मज्जामुळे मला आज असा योग मिळाला आणि छान ताडदेवच्या राजाचं दर्शन घेता आलं. सो मी म्हणेन जेवढी मी लकी आहे, बाप्पा गणपती बाप्पा करो की सगळेच त्यांच्या त्यांच्या परीने त्यांना जे हवं ते मिळो आणि खूप खुश राहा, छान राहा आणि आनंद घ्या गोष्टींचा.
Thank you so much.
Thank you, thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.